तुम्हाला तुमच्या दुसऱ्या लग्नाच्या शुभेच्छा. तुम्ही तुमच्या दुसऱ्या लग्नासाठी तुमच्या स्वतःच्या मुलांच्या आनंदाचा गळा घोटलात. तुम्हाला बाबा म्हणायला सुद्धा मला आवडत नाही. आमच्या मृतदेहांना हात सुद्धा लावू नका. एका बहिणीनं आपल्या मृत्यूआधी लिहिलेली ही चिठ्ठी. उत्तर प्रदेशातल्या गाझीपूर इथं गुरुवार 31 जुलैला दोन भावा बहिणींनी राहत्या घरी स्वतःला संपवलं. ही दोन्ही भावंड एका उच्चभ्रू कुटुंबातली होती. दोघंही चांगल्या ठिकाणी नोकरीला होते. त्यामुळं त्यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं ते समजत नव्हतं. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या घराची झडती घेतली तेव्हा घरातही त्यांना कुठलीही नोट आढळून आली नाही. पण त्या दोघांच्याही मामानं पोलिसांना माहिती दिल्यावरती या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. मृत तरुणीनं आपल्या डायरीतल्या काही पानांचे फोटो काढून ते आपल्या नातेवाईकांना पाठवले होते. आपले वडील आणि सावत्र आईच्या त्रासाला कंटाळून या भावंडांनी आपलं जीवन संपवल्याचं आता समोर आलंय. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? या बहीण भावंडांनी स्वतःला का संपवलं? चिठ्ठीमध्ये त्यांनी केलेले आरोप काय? त्याची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी ही घटना आहे काय ते बघूया. उत्तर प्रदेशच्या गाझीपूर येथील कवीनगर परिसरातील गोविंदपुरम कॉलनी इथल्या H352 नंबरच्या बंगल्यात राहणारा 28 वर्षीय अविनाश कुमार सिंह हा मुलगा हा दिल्लीमध्ये गुप्तचर विभागामध्ये अधिकारी पदावर काम करत होता. तर त्याची 25 वर्षांची बहीण अंजली ही नॉयडातल्या एका एक्सपोर्ट कंपनीमध्ये टीम लीडर होती. या दोघांचेही वडील सुखवीर सिंह हे CSIR मध्ये मोठ्या पदावरती कामाला आहेत. तर रितू ही सुखवीर सिंह यांची दुसरी पत्नी. गुरुवार 31 जुलैच्या संध्याकाळी 5च्या दरम्यान रितू आपल्या घरी आल्या. त्या गेट उघडून आत गेल्या. त्या दिवशी अंजली घरीच असल्यानं त्यांनी दारावरची बेल वाजवली, पण आतून दरवाजा उघडला गेला नाही. रितू यांनी अंजली आणि तिचा भाऊ अविनाशच्या फोनवरती कॉल केले, पण त्याचंही उत्तर त्यांनी दिलं नाही. त्यानंतर रितू यांनी खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा अविनाश आणि रितू ही दोन्ही भावंड त्यांना जमिनीवरती निपचित पडलेली दिसली. त्यानंतर रितू यांनी शेजारच्यांना बोलावलं. नंतर वेल्डरला बोलावून दरवाजा तोडण्यात आला आणि दोघांनाही घराबाहेर काढण्यात आलं. दोघंही बेशुद्ध अवस्थेत असल्यानं त्यांना तातडीनं जवळच्या सर्वोदय हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण तिथं डॉक्टरांनी त्या दोघांनाही मृत घोषित केलं. दोघांनीही सल्फोस हा विषारी पदार्थ खाऊन स्वतःला संपवल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली. या प्रकरणाची माहिती कवीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेतले आणि ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. नंतर घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी पोलीस त्यांच्या घरी गेले, पण तिथं त्यांना मृत्यूपूर्वी लिहिलेली कोणतीही चिठ्ठी किंवा नोट आढळून आली नाही. पोलिसांनी शेजाऱ्यांची चौकशी केली तेव्हा 31 जुलैला पोलिसांकडून करण्यात आलेल्या प्राथमिक तपासानुसार त्या दिवशी अंजलीनं आपल्या ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती, त्यामुळं ती दिवसभर घरीच होती. तर तिचा भाऊ अविनाश हा दुपारी 3:30 पर्यंत घरी आला. त्यानंतरच दोघांनी स्वतःला संपवलं. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कौटुंबिक वादातून ही घटना घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत होते. पोलिसांनी अविनाश आणि अंजलीचे वडील सुखवीर सिंह आणि सावत्र आई रितू यांची सुद्धा चौकशी केली. याच दरम्यान पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. अंजलीनं मृत्यूआधी आपल्या डायरीमध्ये 22 पानांची एक चिठ्ठी लिहिली होती. या चिठ्ठीचे फोटो काढून तिने आपले वडील सुखवीर सिंह, सावत्र आई रितू आणि आपल्या मामा मामींना व्हॉट्सअप केले होते. त्यानंतर या दोघांचेही मामा देवेंद्र सिंह यांनी या चिठ्ठीच्या आधारे कविनगर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. आता या चिठ्ठीमध्ये अंजलीनं नक्की काय म्हटलं होतं, आपल्या आई वडिलांवरती तिनं केलेले आरोप काय ते बघूया. आमच्या मृत्यूसाठी आमची सावत्र आई मिस रितू आणि वडील सुखवीर सिंग वगळता दुसरं कोणीही जबाबदार नाही. मुलांना फक्त जन्म देणं आणि त्यांच्या शाळेची फी भरणं एवढंच एका वडिलांचं कर्तव्य नसतं, तर आपल्या मुलांसोबत वेळ घालवणं, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं, त्यांना समजून घेणं या गोष्टीसुद्धा वडिलांनी करायच्या असतात. माझा भाऊ अविनाशने मेहनत करून सरकारी नोकरी मिळवली, पण तुम्ही त्याला इतका त्रास दिलात की तो आपल्या मित्रांसोबत कुठे फिरायलाही जाऊ शकत नाही. त्यानं आपल्या पैशांतून बुलेट घेतली. आम्हाला सावत्र आईनं नेहमीच सावत्र वागणूक दिली. तुम्हीही नेहमी तुमच्या दुसऱ्या बायकोचीच बाजू घेतली, आमचं कधीच ऐकलं नाही. सुखबीर सिंह, तुम्हाला बाप म्हणायलाही मला आवडत नाही. आमच्या मृतदेहाला स्पर्श करण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही. तुमच्या दुसऱ्या लग्नासाठी तुम्ही स्वतःच्या मुलांच्या आनंदाचा गळा घोटलात. तुम्हाला तुमच्या दुसऱ्या लग्नाच्या आणि दुसऱ्या पत्नीच्या सहवासासाठी शुभेच्छा, असं अंजलीनं आपल्या चिठ्ठीमध्ये म्हटलं होतं. आईशिवाय जगणं अशक्य आहे. तुम्ही लोक नातेवाईक आहात, पण आजपर्यंत तुम्हाला आमच्यासोबत काय होतंय याची माहिती नाही, असंही अंजलीनं चिठ्ठीमध्ये आपले मामा अनिल आणि देवेंद्र यांना उद्देशून म्हटलंय. यासोबतच अंजलीनं आपल्या चिठ्ठीमध्ये आपल्या सावत्र आईवरती गंभीर आरोप केलेत. सावत्र आई रितूनं माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला, माझी बदनामी केली, पण माझे वडील तेव्हा गप्प बसले, त्यांनी माझं ऐकलं नाही. काही लोक म्हणतील की मी वाईट आहे आणि मी माझ्या आई वडिलांबाबत अशा गोष्टी सांगत आहे, पण मला माहीत आहे की मी माझ्या सावत्र आईसोबत 16 वर्ष कशी घालवली आहेत. माझ्या भावालाही तेच दुःख आहे. मला तुमच्या फसवणुकीची आणि हुशारीची जाणीव आहे, म्हणून डायरीत लिहिलेली पानं फाडू नका, कारण मी त्यांचा फोटो काढून अनेक लोकांना पाठवला आहे. जर मी एकटीच गेले असते तर माझ्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उभे राहिले असते. त्यामुळं आम्ही दोघंही भाऊ आणि बहीण मानसिक तणावाखाली येऊन हे पाऊल उचलतोय. आता तुम्ही समाजामध्ये मान उंचावून जगून दाखवा, असंही अंजलीनं आपल्या वडिलांना उद्देशून म्हटलंय. त्यासोबतच अंजलीनं आपल्या मित्रांना आपल्याला खूप आधार दिल्याचंही चिठ्ठीत सांगितलंय. आमच्या वाईट काळात आम्हाला माझा मित्र महिमनं मोठा आधार दिला. महिम आता सगळं तुझ्या स्वाधीन करते. मी आता हे जग सोडून चालले आहे. माझ्या आणि माझ्या भावाच्या मृतदेहाला अग्नी देण्याचा हक्क फक्त तुझाच आहे. माझ्या आई वडिलांना आणि इतर कुणालाही मृतदेहाला हात लावून देऊ नकोस. तूच माझा खरा हितचिंतक आहेस. मी तुला काहीतरी भेट द्यायचं ठरवलं आहे. माझ्या खात्यातले सगळे पैसे तू ठेव, दुसऱ्या खात्यातले पैसे H352 या घरामध्ये राहणाऱ्यांना दे आणि माझी पॉलिसी सुद्धा दे.
बाकी सगळं काही तुझंच आहे. मी आता घरातले वाद आणि कलह सहन करू शकत नाही, असं अंजलीनं आपल्या मित्र महिमसाठी चिठ्ठीमध्ये लिहिलंय. अंजलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार महिम अंजलीचा ग्राफिक डिझायनर मित्र आहे आणि त्यांनी याआधी एकत्र काम सुद्धा केलंय. अंजलीच्या या चिठ्ठीनंतर पोलिसांकडून सुखवीर सिंह आणि रितू यांची चौकशी केली जाते. सुखवीर सिंह आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नीनं केलेल्या छळामुळेच अविनाश आणि रितूनं स्वतःला संपवल्याचा आरोप दोघांचेही मामा देवेंद्र यांनी आपल्या तक्रारीमध्ये केलाय. तसंच आपल्या बहिणीनंही रितू आणि सुखवीर यांच्या प्रेमसंबंधामुळेच स्वतःला संपवल्याचं देवेंद्र यांचं म्हणणं आहे. त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार माझी बहीण कमलेशचा विवाह 1995मध्ये गोविंदपुरममध्ये राहणारे सुखवीर सिंह यांच्यासोबत झाला होता. पण लग्नाच्या आधीपासूनच सुखवीर सिंग यांचे मेरठमधील रितूसोबत संबंध होते. लग्नानंतरही त्यांचे संबंध कायम होते. त्यामुळं माझ्या बहिणीनं त्यांच्या या संबंधांना विरोध केला. तेव्हा सुखवीर यांनी माझ्या बहिणीला मारहाण केली. शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून माझी बहीण कमलेशनं 2007मध्ये विष घेऊन स्वतःला संपवलं. कमलेशच्या मृत्यूनंतर वर्षभरातच सुखवीर यांनी आपली प्रेयसी रितूशी लग्न केलं. रितूनं माझ्या दोन्ही भाच्यांना खूप त्रास दिला. त्यामुळं हे दोघंही जण अनेक वर्ष आपल्या मावशीकडे राहत होते. मावशीनंच त्या दोघांचंही पालनपोषण केलं, असंही देवेंद्र यांनी तक्रारीमध्ये म्हटलंय. त्यामुळं सरकारी अधिकारी असलेला अविनाश आणि चांगली नोकरी करून स्वतःच्या पायावर उभ्या असलेल्या अंजलीनं फक्त आपल्या वडिलांच्या त्रासाला आणि सावत्र आईच्या छळाला कंटाळून स्वतःला संपवल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. आता त्यांचे मामा देवेंद्र यांनी 18 वर्षांपूर्वी झालेल्या आपल्या बहिणीच्या मृत्यूलाही हे दोघं जबाबदार असल्याचा आरोप केल्यानं आता या प्रकरणाची चौकशी सुद्धा पोलिसांकडून केली जाते. तसंच या प्रकरणामध्ये फक्त इतकंच कारण आहे की यामागं दुसरा कुठला अँगल आहे याचाही शोध पोलीस घेत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.